अस्तर जोडत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मध्ये बिलकुलही घोळ नाही आला पाहिजे. गळा जो आहे एम्ब्रॉयडरीचा बघा, त्याच्यावरती टिप मारायची आहे. का मारायची आहे? कारण बघा इथे आता आपल्याला हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे फोल्ड करून याच्यावर आपण प्रेस करू शकतोय आणि बाहीला अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. अगदी सिंपल पद्धतीचा आकार आहे मैत्रिणींनो हा. आणि लगेच नमस्कार मैत्रिणींनो, 100 डेज चॅलेंजच्या 9व्या व्हिडिओमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण इनर कुर्ती कशी कटिंग करायची आहे हे बघितलं होतं. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला त्याचं स्टिचिंग कसं करायचं आहे हे शिकायचं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ बिलकुलही स्किप नाही करायचा आहे, संपूर्ण बघायचा आहे. तर बघा, अस्तर आपल्याला अगोदर जोडून घ्यायचं आहे कपड्याला, ठीक आहे. तर त्याच्यासाठी मी काय करणार आहे, अस्तरला खाली फोल्ड करून घेणार आहे. फोल्ड करताना हे बघा, एकदा फोल्ड करायचं आहे, पुन्हा दुसऱ्यांदा पण फोल्ड करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे खाली अस्तर, ठीक आहे. आणि इथे अस्तर जे आहे ते कुर्तीच्या कपड्यापेक्षा थोडंसं कमीच आहे, साधारण 1 ते 1.5 इंच कमीच आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला जॉईन करून घ्यायचं असतं. तर बघा, हे फोल्ड झालं आहे. आता मी काय करणार आहे, हा जो कपडा आहे वरचा तो मी त्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवणार आहे आणि मग याला पूर्ण चारही बाजूला आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. अस्तर जोडत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मध्ये बिलकुलही घोळ नाही आला पाहिजे, ठीक आहे. मध्ये जर घोळ आला तर कुर्तीची फिटिंग बिलकुलही व्यवस्थित येत नाही. तर त्याच्यामुळे जेव्हा पण आपण अस्तर जोडणार तेव्हा आपल्याला ही काळजी घेणं आवश्यक आहे. मध्ये जो घोळ येत असेल तर कपडा आपल्याला सरकून घ्यायचा आहे. मी जसं तुम्हाला दाखवलेलं आहे तसंच आपल्याला इथे अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडत असताना अजून एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे की जर कमी जास्त कपडा असेल आपला, आता अस्तर तर आपलं कॉटन असतं त्याच्यामुळे एकदम व्यवस्थितच कटिंग करता येतं, बरोबर. ही जी कुर्ती आहे ना ही पण कॉटनच आहे, म्हणजे हा जो कपडा आहे कुर्तीचा तो पण कॉटनच आहे. परंतु काय होतं, कधी कधी आपल्याकडे वेगळ्या टाईपचे जर कपडे आले आणि त्याला जर का अस्तर जोडायचं राहिलं तर त्याला फार प्रॉब्लेम येतात. तर त्याच्यामुळे जे आपण kurticutting केलेली आहे अस्तरची त्या हिशोबाने आपल्याला इथे जोडायचं असतं. म्हणजे जो एक्स्ट्रा पार्ट येणार आहे आपला मेन फॅब्रिकचा तो आपण कट करून टाकणार आहोत, ठीक आहे. तर आता बघा, तुमच्याशी बोलता बोलता इथे मी चारही बाजूने अस्तर हे जे आहे हे पॅक करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे अस्तर जोडून घ्यायचं असतं. मैत्रिणींनो, तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतायत, तुम्हाला यूजफुल वाटतायत की नाही याची कमेंट मला नक्की करायची आहे खाली. म्हणजे अजून नवीन नवीन टॉपिक काय आहेत त्याची पण कमेंट मला करायची आहे, म्हणजे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ठीक आहे.
तर इथे बॅक पार्ट जो आहे तो आपला जोडून झालेला आहे. आता आपल्याला फ्रंट पार्टला अस्तर जोडून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथे फ्रंट पार्ट जो आहे तो घेतलेला आहे आणि याचे बघा एम्ब्रॉयडरी वर्क आहे समोरच्या बाजूने, तर जे काही धागे होते एक्स्ट्राचे ते कट करून घेतले मी. आणि एम्ब्रॉयडरी असल्यामुळे मध्ये सेंटरला जो आहे तो मी एक शिलाई मारून घेतली आहे, म्हणजे गळा जो आहे गळ्याची जी रुंदी आहे ती कमी होऊन जाईल आणि त्याला पण अस्तर जोडून घेतलं आहे. ते अस्तर जोडून झाल्यानंतर काय केलं आहे बघा, मी कॅनव्हास जे होतं कॅनव्हासला मी अस्तर जोडून घेतलेलं आहे, म्हणजे अस्तरवरती कॅनव्हास जे आहे ते फिट करून घेतलं आहे. आणि आता इथे गळ्याला मी जो राऊंड शेप आहे आपला तिथे टिप मारून घेणार आहे. तो गळा जो आहे एम्ब्रॉयडरीचा बघा त्याच्यावरती टिप मारायची आहे. का मारायची आहे? कारण की आपल्याला इथे डायरेक्ट कॅनव्हास पेपर जो आहे तो जोडता नाही येणार आहे, कारण की वरची साईड आपल्याला गाईडलाईन काहीच माहिती नाही आहे कुठे राहणार आहे काय राहणार आहे, तर ही आपल्याला गाईडलाईन मिळणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला गळ्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने राऊंडमध्ये मी ती शिलाई घेत आहे. जो खाली तुम्हाला दिसतोय खाली एक कॉर्नर पण आहे तिथे पण तुम्ही घेऊ शकताय, परंतु मी नाही घेते, मला तिथे राऊंड शेपमध्येच गळा जो आहे तो घ्यायचा आहे. तर बघा इथे राऊंड शेपमध्ये मी घेत आहे गळा आणि मग त्याच्यानंतर मी काय करणार आहे, याच्यावरती आपल्याला ही गाईडलाईन भेटून जाईल ना, मग त्याच्यावरती आपण कॅनव्हास जे आहे ते जोडून घेणार आहोत. तर बघा इथे गळ्याला मी इथे शिलाई मारून घेतली आहे आणि हा भाग आपण पलटी करून बघूयात. आता पलटी केल्यानंतर आपल्याला तिथे गाईडलाईन मिळून जाते. जो काही धागा असेल एक्स्ट्रा तो कट करून टाकायचा आहे आणि मध्य सेंटरला जो आहे ते मी अशा पद्धतीने कट करून घेतला आहे बघा. आणि जसं मी मगाशी तुम्हाला दाखवलं होतं, हे जे आहे कॅनव्हास पेपर आहे हे आपल्याला चिपकवता येतं प्रेसच्या मदतीने. ठीक आहे, एका साईडला प्रेस चिपकते म्हणजे गमसारखी त्याला बाजू असते एका साईडला आणि एका साईडने असं प्लेन असतं. तर ज्या साईडने गमसारखी बाजू आहे ती बाजू आपली कपड्यावरती चिपकून जाते. तर त्या अशा पद्धतीने मी चिपकवून घेतला आहे आणि त्याचा पण मी सेंटर जो आहे तो कट करून घेतलेला आहे आणि मग त्याला मी शिलाई जी आहे ती मारून घेते, म्हणजे तो जो कपडा आहे कॅनव्हासचा तो आपला इकडे तिकडे सरकणार नाही आणि आपला गळा जो आहे तो पण एकदम व्यवस्थित येतो. इथे तुम्ही पिनअप पण करू शकताय, जर टाचण्या असतील तुमच्याकडे तर टाचण्यांचा पण तुम्ही वापर करू शकताय, परंतु हे मला फक्त तुम्हाला दाखवायचं होतं, शिकवायचं होतं, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने करत आहे. हे जर असं केलं ना तर शिलाई जी आहे ती मारल्यानंतर फार अवघड जातं. आता बघा इथे मला गाईडलाईन भेटून गेली पाठीमागच्या साईडला, तर मग मी फोल्ड करून घेतला आहे, म्हणजे पाठीमागची साईड घेतलेली आहे ही तीच त्याच गळ्याची, आणि मग तशाच पद्धतीने मी त्याच टिपेवरती ही टिप मारत आहे आणि जो गळा आहे तो आपण इथे तयार करत आहोत. जी गाईडलाईन भेटलेली आहे ती मला इथे दिसत आहे आणि त्याच टिपेवरती मी टिप मारून घेत आहे. तर आता इथे हे झालेलं आहे बघा, इथे टिप मारून आणि याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मधला जो कपडा आहे तो मी कट करून घेणार आहे. तर बघा इथे बघू शकताय तुम्ही एकदम छान अशी आपली फिनिशिंगमध्ये जशी पाहिजे तशी टीप जी आहे ती आलेली आहे, बरोबर. आता काय करणार आहोत आपण, मधला जो भाग आहे ना त्याला कट करून टाकणार आहोत. हा भाग मी इथे कट करून टाकत आहे. हा भाग कट केल्यानंतर याला आपल्याला दाबशिलाई मारायची असते. अगोदर कट मारून घ्यायचे आहेत बारीक बारीक. तर बघा इथे पूर्ण गळा जो आहे गोल आहे तर त्याला तिथे बारीक बारीक कट मारून घेतले मी आणि मग त्याच्यानंतर दाबशिलाई मारत आहे. तर दाबशिलाई मारत असताना जो पार्ट आपण जॉईन केलेला आहे त्याच्यावरच आपल्याला दाबशिलाई जी आहे ती मारायची असते. ठीक आहे, आता इथे झालेलं आहे आपली दाबशिलाई मारून. पूर्ण गळ्याला जो आहे मी दाबशिलाई मारून घेणार आहे. अगदी छान अशी सुंदर अशी फिनिशिंगसोबत मी तुमच्यासोबत हे सगळ्या गोष्टी शेअर करत आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन जे आहे ना ते प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज येणार आहेत ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. कारण की आपला हा 100 डेज चॅलेंज जो आहे ना हा आपला 100 दिवसांचा क्लास असणार आहे आणि ह्या 100 दिवसाच्या क्लासमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या बिलकुल फ्रीमध्ये शिकणार आहोत, तेही घरी बसून. तर बघा आता इथे दाबशिलाई मी मारून घेतली आहे, याला आपण फोल्ड करणार आहोत आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो मी इथे कट करून घेणार आहे. ही जशी फिनिशिंग करत आहोत ना आपण फ्रंट पार्टला, सेम तशीच फिनिशिंग आपल्याला बॅक पार्टला पण करायची असते. बघा आता इथे किती छान दिसत आहे ना, याच्यावरती आपल्याला प्रेस पण करून घ्यायची असते. प्रेस झाल्यानंतर मग आपण जो एक्स्ट्राचा जो पार्ट आहे ना तो कट करून घेणार आहोत. मी अगोदर इथे प्रेस करून घेते. तर बघा प्रेस करून झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने दिसते बॅक साईडला आणि जो एक्स्ट्रा भाग आहे तो मी अशा पद्धतीने कट करून टाकत आहे. गळा जो आहे तो कशा पद्धतीने जोडायचा आहे ते आपण इथे आता शिकलो. ही एक पद्धत असणार आहे आणि अजून एक दुसरी पद्धत आपण बॅक साईडचा जो पार्ट येणार आहे त्याच्यामध्ये बघणार आहोत. आणि बघा इथे आता आपल्याला हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे फोल्ड करून याच्यावर आपण प्रेस करू शकतोय, म्हणजे याच्यावरती आपल्याला हात शिलाई करायची असते. ठीक आहे, हा आपला फ्रंट पार्ट जो आहे तो रेडी झालेला आहे. जर तो असा प्रेसने होणार नसेल किंवा तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही इथे सिंपल शिलाई पण मारू शकतायत. मी इथे बघा पाव इंच सिंपल शिलाई मारत आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय. पाव इंचावरती मी इथे सिंपल अशी शिलाई मारून घेत आहे गोल आकारामध्ये, म्हणजे जेव्हा मी फोल्ड करेल तेव्हा मला हात शिलाई करताना प्रॉब्लेम येणार नाही. ही पाव इंच शिलाई जी आहे ना ते अगदी थोडंसं अवघड जातं इथे, कारण की आपला गळा जो आहे तो रेडी झालेला असतो आणि मग त्याच्यामुळे इथे आपण जेव्हा आपण फोल्ड करतो ना तर तो फोल्ड करण्यासाठी थोडंसं इथे किचकट होऊन जातं, तर ते काळजीपूर्वक तुम्हाला काम करायचं आहे.
तर बघा इथे झालेलं आहे आपलं पूर्णपणे आणि याला मी फोल्ड करून घेणार आहे. पुन्हा एकदा याच्यावरती प्रेस फिरवून घेणार आहे आणि फिनिशिंग बघा किती छान आली आहे आपल्या गळ्याची. एम्ब्रॉयडरी वर्क असूनसुद्धा गळ्याची फिनिशिंग एकदम सुंदर आणि छान आलेली आहे. ठीक आहे, आता हे तर झालं आहे आपलं फ्रंट पार्ट. आता आपल्याला सेम अशाच पद्धतीने बॅक पार्ट जो आहे तो पण रेडी करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचे जे काही धागे होते ते मी इथे कट करून टाकलेले आहेत. ओके, आता बॅक पार्ट घेऊया. बॅक पार्टला पण मी काय करणार आहे, फ्रंट पार्ट जो आहे ना तोच ठेवलेला आहे बघा मी अशा पद्धतीने, म्हणजे मला तेवढंच अंतराचं शोल्डर घेता येणार आहे. तर त्याच्यामुळे बॅक पार्टवरती फ्रंट पार्ट मी असा ठेवलेला आहे, जो आपण गळा तयार केलेला आहे तिथून मी गळ्याची मार्किंग करणार आहे. आणि पाव इंच आपण सोडून देणार आहोत, कारण की आपला गळा जो आहे तो रेडी आहे फ्रंट पार्टचा आणि बॅक पार्टला आपल्याला करायचा आहे, तर त्याच्यासाठी पाव इंच आपल्याला सोडून द्यायचे असतात. ठीक आहे, इथे हे झालेलं आहे. आता याच्यावरच मी कॅनव्हास पेपर घेणार आहे आणि कॅनव्हास पेपर घेऊन आणि मग त्याच्यावरती मला गळा जो आहे तो रेडी करायचा आहे. तर अगोदर आपण इथे गळा जो आहे तो मोजून घेऊयात. तर अशा पद्धतीने मग गळा इथे मोजून घेतलेला आहे, चौकोन आखून घेतलेला आहे आणि हा चौकोन आखून घेतल्यानंतर इथे आपण गळ्याला जो आकार आहे तो देणार आहोत. हा जो आकार आहे बघा मी कॅनव्हासवरती नाही दिलेला, डायरेक्टली इथे कपड्यावरती म्हणजे जो आपला मेन फॅब्रिक आहे ना तिथे दिलेला आहे. ठीक आहे, आणि मग आता याच्यावरती मी कॅनव्हास ठेवणार आहे. जे कॅनव्हास आपण चिपकवून घेतलेलं होतं अस्तरवरती ते कॅनव्हास अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हे याच्यावरती बघा ठेवून घ्यायचं आहे. मी खाली ठेवणार आहे, म्हणजे जी मार्किंग आहे माझी गळ्याची ती दोघांची सोबतच इथे कट होणार आहे, म्हणजे आपला गळा इकडे तिकडे बिलकुलही सरकणार नाहीये. एकदम सेम पद्धतीचा कॅनव्हास आणि मेन पार्ट जो आहे तो कट होणार आहे. boutique मध्ये या सगळ्या गोष्टी यूज केल्या जातात मैत्रिणींनो. अशा पद्धतीने ही जी मेथड आहे ना ही पूर्णपणे boutique लेवलची असणार आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला त्याच पद्धतीने काम करायचं आहे, म्हणजे आपल्या कामाला एकदम छान अशी फिनिशिंग येत असते. boutique मध्ये तुम्ही बघितले असेल बघा किती छान अशी फिनिशिंग असते त्यांची आणि एकदम फिटिंग प्रॉपर असते, त्याच्यानंतर फिनिशिंग छान दिसते. तर त्याच्यासाठी ते बार बार प्रेस पण करत असतात, म्हणजे प्रेस केल्याने काय होतं ना आपले जे कपडा आहे त्याला फिनिशिंग दिसत असते. आता हे झालेलं आहे बघा, इथे मी कट केलं आणि एक्स्ट्रा जो पार्ट आहे गळ्याचा त्याला मी साईडला 1 इंचावरती अंतर ठेवून पुन्हा राऊंड शेप मी करून घेत आहे आणि मग तो मी कट करून घेणार आहे. हा राऊंड शेप मी इथे दिलेला आहे बघा आणि हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे हा जो राऊंड शेप आहे हा कट करून घेणार आहे आणि मग त्याला वन साईड फोल्ड पण करणार आहे. हे बघा एकदम व्यवस्थित असा मी इथे घेतलेला आहे आणि मग याला आपल्याला एका साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग लावायचं आहे आपल्या मेन फॅब्रिकला.
तर बघा इथे झालेलं आहे आपलं हे. आणि आता मी इथे मेन फॅब्रिक घेतला आहे आणि याच्यावरती मी अशा पद्धतीने ठेवून घेणार आहे हा गळा. जसा आपण तो गळा रेडी केला होता सेम तसाच आपल्याला हा पण गळा जो आहे रेडी करायचा आहे. याच्यावरती इथून अशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग याला खाली फोल्ड करून घ्यायचं आहे आणि प्रेस करून घ्यायचं आहे. ओके, तर बघा आता इथे दोन्ही पार्टचे आपले गळे जे आहे ते रेडी झाले आहेत. तर बघा अशा पद्धतीने मी इथे रेडी करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर दोन्ही पार्टचे गळे रेडी झाले आहेत. आता आपली इथे बाकी होती स्लीव्ज कटिंग. तर स्लीव्ज कटिंग मी एकदम छोटी स्लीव्ज कट केलेली आहे, बिलकुलही छोटी घेतलेली आहे, कारण की ह्या कपड्यामध्ये मोठी जी स्लीव्ज आहे ती बसत नव्हती. मोठी स्लीव्ज कशी कटिंग करायची आहे हे आपण आपल्या मागच्या बोटनेक कुर्तीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, तर तुम्ही नक्की बघू शकताय तो पण व्हिडिओ. आणि बघा इथे छोटी स्लीव्ज मी घेतलेली आहे साधारणपणे 5.5 इंचाची. त्याच्यासाठी मी कॅप हाईट ठेवलेली आहे 2.5 इंच आणि त्याच्यासाठी मी इथे घडी ठेवलेली आहे 34 इंच माझी चेस्ट आहे ना, तर 34 भागिले 4 केले आहेत, जे उत्तर आलं आहे त्याच्यामधून अर्धा इंच मायनस करून घेतलेले आहेत आणि मग ती आपली इथे घडी ठेवलेली आहे. आणि बाहीला अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. अगदी सिंपल पद्धतीचा आकार आहे मैत्रिणींनो हा. आणि लगेच तुम्ही बाही जी आहे ती कट करू शकताय. तर बघा आता इथे बाही आपली कटिंग करून घ्यायची आहे आणि बाही पण आपल्याला रेडी करून घ्यायची आहे. तर बाही मी कट केली आहे, मच्छा आकार पण मी कट करून घेणार आहे लगेचच ओपन करून. हे बघा मच्छा आकार मी इथे कट करून घेत आहे पुढचा. आणि याला खाली जे आहे फक्त अर्धा इंच मार्जिन ठेवलेलं आहे मी फोल्डिंगसाठी. तुम्ही 1 इंच पण ठेवू शकता, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं लांबाईमध्ये. इथे पण तुम्ही 1 इंच ठेवू शकताय, परंतु मी इथे अर्धा इंच ठेवलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारायची आहे. दोन्ही पण स्लीव्ज आपण अशाच पद्धतीने रेडी करून घेणार आहोत. स्लीव्ज आपले रेडी झाल्यानंतर आपल्याला जोडायचं असतं ते म्हणजे शोल्डर, बरोबर. तर आता आपण इथे शोल्डरसाठी कपडा घेतलेला आहे बघा हा वाला, आणि खाली मी बॅक पार्ट ठेवलेला आहे, सॉरी, आणि खाली मी फ्रंट पार्ट ठेवलेला आहे सुलट बाजूने आणि वरती मी बॅक पार्ट ठेवलेला आहे. आणि अशा पद्धतीने जसं मी तुम्हाला मागच्या पण बोटनेक कुर्तीमध्ये दाखवलं होतं की आपल्याला कशी फिटिंग करायची आहे शोल्डरची, शोल्डरला शिलाई कशी मारायची आहे, शोल्डर उतरू नये म्हणून आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचे असतात पुढे, ठीक आहे, नाहीतर मग आपलं शोल्डर जे आहे ते उतरायला लागतं. आता इथे झाले आहे ही डबल टिप, सेम अशाच पद्धतीने त्या साईडला पण आपल्याला शोल्डर जे आहे ते जोडून घ्यायचं असतं. तर मी इथे जोडून घेतलं आहे बघा. आणि बघा हे ओपन केल्यानंतर किती छान फिनिशिंगमध्ये दिसतंय बघा, कुठेच काही धागे वगैरे काहीच दिसत नाही आहेत, बरोबर. आता याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, स्लीव्ज जी आहे ना ती जॉईन करायची आहे. तर स्लीव्ज मी अशा पद्धतीने ठेवणार आहे.
अगोदर आपल्याला शोल्डर जे आहे ते किती इंचाचं आहे ते चेक करायचं आहे. दोन्ही बाजूचे शोल्डर आपले इक्वल आले पाहिजे, डावा आणि उजवा. ठीक आहे, थोडंफार जो कपडा एक्स्ट्रा असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला आहे बघा. हे बघा, दोन्ही बाजूचे शोल्डर मी इथे चेक करून घेत आहे. दोन्ही बाजू आपल्या इथे चेक झालेल्या आहेत आणि जी एक्स्ट्रा होते ते पण मी इथे कट करून घेतला आहे. आणि आता आपल्याला इथे स्लीव जोडायची आहे, म्हणजे बाही जोडायची आहे. मैत्रिणींनो, मागचा जो व्हिडिओ आपण बघितला होता जो बोटनेक कुर्तीचा, त्याच्यामध्ये आपण बाही जोडण्याची वेगळी पद्धत शिकलो होतो, बरोबर. आज आपण इथे बाही जोडण्याची सिंपल पद्धत शिकणार आहोत, ही पण वेगळी आहे. ठीक आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला नव्याने काहीतरी शिकायला मिळणार आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे तुम्हाला 100 डेज चॅलेंज जे आहे ना ते बिलकुलही स्किप नाही करायचं आहे. इथे मी काय करत आहे बघा, एक्स्ट्रा जो कपडा होता ना तो अगोदर मी कट करून घेते, म्हणजे बाही लावल्यानंतर लगेच आपल्याला फिटिंग करायला सोपं जाईल. तर बाहीचा जो मच्छा आकार आहे तो व्यवस्थित करून घेतला आहे मी आणि थोडंसं एक्स्ट्रा होतं ते पण मी कट करून घेतलं आहे, खालीवर आपलं होऊ नये त्याच्यामुळे. आणि इथे मी आता ठेवत आहे बाही, बाहीला अस्तर नाही लावलेला आहे मी. ठीक आहे, आता इथे काय करणार आहे, शोल्डरच्या बिलकुल सेंटरला घेतलेला आहे बाहीचं सेंटर टोक आणि मग तिथून मी इथे शिलाई मारून घेत आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे, अगोदर ह्या साईडने शिलाई मारायची आहे, त्याच्यानंतर त्या साईडने शिलाई मारायची आहे. ठीक आहे, इथे बघा, इथे काय चूक होत होती माझी, जो सेंटर आहे ना तो सरकत होता, त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा बाहेर काढला आहे आणि परत एकदा जो आतमधला जो सेंटर आहे ना तो तिथे जॉईन करून घेत आहे. आणि मग अशा पद्धतीने आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन ही जी स्लीव्ज आहे ही अटॅच करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूची जी स्लीव्ज आहे ती आपल्याला सेम ह्याच पद्धतीने अटॅच करायची आहे. ठीक आहे, एका साईडने मी अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई मारली. आता तीच शिलाई आपण रिपीट करणार आहोत आणि मग जी दुसरी साईड आपली राहिलेली आहे ना ती शिलाई त्याच्यासोबतच जोडून घेणार आहोत बाही. तर बघा इथे हे झालेलं आहे आपलं आणि याच्यावरती आपल्याला डबल टिप द्यायची आहे आणि डबल टिप दिल्यानंतर जिथून आपण सुरुवात केली होती बाही लावण्यासाठी तिथून आपल्याला ती टीप बाहेर काढून घ्यायची आहे. ठीक आहे, एक बाही तर आपली इथे जॉईंट झाली आहे. आता आपण जॉईंट करणार आहोत दुसरी बाही. दोन्ही पण बाही इथे जॉईंट झाल्यानंतर मी इथे घेत आहे बघा मध्ये सेंटर करून फिटिंगसाठी. फिटिंग एकदम प्रॉपर कशी करायची आहे ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे, तुम्ही चेक करू शकताय. जो आपला मागचा जो व्हिडिओ होता कोणता होता, बोटनेक कुर्तीचा जो आपण स्टिचिंग केलेला आहे, तिथे मी एकदम डिटेलमध्ये फिटिंग कशी करायची आहे, कसं काय करायचं आहे ते सगळं डिटेल दाखवलेलं आहे. ठीक आहे, इथे मी फिटिंगसाठी मार्किंग करून घेतली बघा. कमर घेर जिथे आहे त्या ठिकाणी पण मार्किंग करून घेते आणि चेस्टला पण मार्किंग करून घेते. त्याच्यानंतर खाली मी सीट घेरला पण मार्किंग करून घेणार आहे. मध्य सेंटरपासून आपल्याला जोडायचं असतं, म्हणजे चेक करायचं असतं. मध्य सेंटरपासून या साईडने अर्धा पार्ट घ्यायचा, त्या साईडने अर्धा पार्ट घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा दोन्ही बाजूला मार्किंग करून घेतली आहे. खाली सीट घेरला पण आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे अशाच पद्धतीने. आणि ही मार्किंग झाल्यानंतर आपण जी फिटिंगची मार्किंग आहे ती पण करणार आहोत. हे अशा पद्धतीने केल्यानंतर बघा खाली पण आपला कपडा आहे की नाही, कसा आहे, किती अंतर आहे हे आपल्याला चेक करणं आवश्यक असतं. ओके, आता इथे बघा ही जी मार्किंग आहे याच्यावरती मी फिटिंगची silaayi मारून घेणार आहे. इथे मी प्रॉपर अशी फिटिंग जी आहे ती करून घेणार आहे याला. त्याच्यानंतर आपण कट बनवणार आहोत आणि त्याच्यानंतर खालचा जो बॉटम आहे तो फोल्ड करणार आहोत. कुर्तीमध्ये तसं काही जास्त अवघड नसतं, सोपी पद्धत असते, फक्त आपल्याला तिचे व्यवस्थित जे माहिती आहे ती मिळवून घेणं गरजेचं आहे, तरच आपण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित हँडल करू शकतो. बघा आता इथे मी काय केलं, मग तिथून सुई जी आहे ती मध्ये ठेवली, कपडा फिरवला आणि डबल silaayi इथे मारून घेत आहे. ठीक आहे, ही डबल silaayi मारली आहे. याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडला पण फिटिंग करून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने मी इथे फिटिंग करून घेणार आहे. तर दोन्ही बाजूची आपली फिटिंग जी आहे ती रेडी झाली आहे. आता आपण बनवणार आहोत चाक म्हणजे कट. तर त्याच्यासाठी बघा इथे थोडा थोडा कपडा जो आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. हा थोडा थोडा कपडा कट केल्यानंतर मी इथे प्रॉपर असे कट कसे बनवायचे आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि अगदीच डिटेलमध्ये बघायचं असेल तर बोटनेक कुर्तीचा तुम्ही व्हिडिओ जो आहे तो बघू शकताय, तिथे बिलकुल डिटेलमध्ये नॉलेज तुमच्यासोबत शेअर केला आहे. अगोदर आपल्याला तिथे ही छोटीशी जी नॉड आहे ना ती लावायची आहे. बघा इथे मी अगोदर नॉड बनवून घेते आणि जो आपण फिटिंगचा जो सेंटर घेतलेला आहे ना तिथे आपल्याला ही जी नॉड आहे ना ती बनवून तिथे लावायची असते. आता अगोदर ही नॉड बनवून घेऊया. नॉड आपली बनवून झाली आहे आणि ही नॉड आता मी तिथे लावणार आहे. दोन तुकडे करायचे आहे तिचे, म्हणजे दोन पार्टमध्ये आपण डिवाइड करणार आहोत, फ्रंट पार्ट आणि बॅक, सॉरी डावा आणि उजव्या दोन्ही पण बाजूला. ठीक आहे, तर बघा इथे मी काय करणार आहे, ही जी नॉड आहे ती आपल्याला कशी ठेवायची आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा इथे फिटिंगची आपली बाजू आहे ना, आता याच्यावरती आपल्याला ही जी नॉड आहे तिचा एक पार्ट जो आहे तो असा ठेवायचा आहे. हे का करायचं आहे आपल्याला, कारण की कधी कधी काय होतं बघा, चाक जे आहेत आपले, सॉरी कट जे आहेत आपले ते ओपन होऊन जातात, बरोबर. आणि ही जी नॉड आहे, ही जी पट्टी आहे, ही जर लावली ना तर ते ओपन होत नाही. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीने आपल्याला इथे लावायचं आहे. हे दुसऱ्या पण बाजूला मी इथे लावून घेत आहे. आणि लावताना आपल्याला कुर्तीला अटॅच नाही करायचं आहे, ते जी आपली फिटिंगचे पार्ट आहे ना, आज जिथे आपण फिटिंग लावलेली आहे त्याच भागाला आपल्याला इथे अटॅच करायचं असतं. ठीक आहे, दोन्ही बाजूला इथे मी लावून घेतलं आहे. याच्यानंतर आपल्याला चाक फोल्ड करायचे आहे, म्हणजे कट जे आहे ते फोल्ड करायचे आहे. ते अगोदर आपल्याला मोजून घ्यायचे आहेत किती अंतरावरती आपण घेणार आहोत ते, आणि मग त्याच्यानंतर ते फोल्ड करून घेणार. ठीक आहे, तर बघा इथे मी फोल्ड करते आणि एका साईडला मी इथे टिप मारून घेणार आहे, म्हणजे आपले जे कट आहेत ना ते अगदी फिनिशिंगमध्ये दिसणार आहेत. आणि जे काही आपले कपडे असतात, रेडीमेड कपडे कसे असतात ना, तसेच आपण स्वतः स्टिच केलेले कपडेसुद्धा आपल्याला करता येणार आहेत, तसेच ठेवता येणार आहेत. ठीक आहे, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, प्रॉपर गायडन्स तुम्हाला गरजेचा आहे ना, तो तुम्हाला व्यवस्थित घ्यायचा आहे. म्हणजे मग तुम्ही रेडीमेड कपडे जसे असतात ना त्या हिशोबाचे कपडे तुम्ही स्वतः स्टिच करू शकतायत. तर इथे आपण हा जो कट आहे तो रेडी करणार आहोत. त्याच्यानंतर आपली कुर्ती जी आहे ती पूर्णपणे कंप्लीट होणार आहे आणि कुर्ती कंप्लीट झाल्यानंतर त्याला आपल्याला प्रेस पण करणं आवश्यक असतं. ठीक आहे, तर बघा आता इथे आपलं दुसऱ्या बाजूचा जो कट आहे तो पण इथे मी जोडून घेणार आहे आणि हा जोडल्यानंतर म्हणजे हा पण आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हा फोल्ड केल्यानंतर कुर्ती आपली कंप्लीट रेडी होणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय शिकायचं आहे त्याची पण कमेंट नक्की करायची आहे. आणि 100 डेज चॅलेंज अजूनही कोणी जॉईन नसेल केलं तर नक्की जॉईन करायचं आहे. कसं जॉईन करायचं आहे तर तुम्हाला आपलं जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकन जे आहे ते प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व जे काही व्हिडिओज आहे ते तुम्हाला वेळच्या वेळी मिळून जाणार आहे. आणि रोज रात्री 9 वाजता आपले हे व्हिडिओ येतात हे लक्षात ठेवायचं आहे. तर बघा इथे आपली जी कुर्ती आहे ती अशा पद्धतीने रेडी झालेली आहे. तुम्ही चेक करू शकतायत, बघू शकतायत, ही अशा पद्धतीची आपली कुर्ती रेडी झालेली आहे. ठीक आहे, तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सलवारचं कटिंग कसं करायचं आहे ते बघणार आहोत, तर त्याच्यामुळे पुढचा जो व्हिडिओ आहे तो बिलकुलही स्किप नाही करायचा आहे. ओके, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.